नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर माझी ना सर्व क्लिनिंगची वगैरे कामं झालेली आहे सकाळची, कारण आहे ना सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिले प्रिफरन्स जर आपण क्लिनिंगला दिला ना तर मग संपूर्ण दिवस आहे ना आपला असा शांत, छान आणि प्रसन्न जायला मदत होते. आणि काय होतं, सकाळी सकाळी जेव्हा लेकरं उठतात ना तेव्हा त्यांचा ना बराचसा म्हणजे धांगडधिंगा असतो. इकडच्या वस्तू तिकडे त्यांनी ज्या रात्री ठेवलेल्या असतात किंवा काही वस्तूसुद्धा त्यांच्या जागेवर नसतात, तर त्या त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवल्या आणि घर सगळं छान पुसपास केली, धूळ काढली घरातून, झाडून घेतलं, झाडझटक केली ना तर घर पण एकदम प्रसन्न वाटतं आणि आपल्याला पण आहे ना कामं करायला एक वेगळाच हुरूप येतो. त्याच्यामुळे सकाळी सगळी मस्तपैकी क्लिनिंगची कामं झालेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी एक्सरसाइज पण झालेली आहे. एक्सरसाइज करणं आता याची एवढी सवय झालेली आहे ना मला की एक्सरसाइज केली नाही की मला एकदम अशी मरगळ आल्यासारखी होते किंवा माझं थोडंसं शरीर आहे ना एकदम असं जड जड पडल्यासारखं होतं. त्याच्यामुळे रोज एक्सरसाइज करण्याची मला एवढी सवय लागली आहे ना की त्याच्यामुळे ना मन थोडंसं असं फ्रेश वाटतं आणि आनंदी पण राहतं आणि कामं करायला आहे ना एक आपल्याला वेगळाच हुरूप येत असतो. तर माझी सगळी सकाळची कामं झाली, मग म्हटलं चला मला आहे ना फ्रेश व्हायचं होतं, तर त्याच्या अगोदर छान मस्तपैकी म्हटलं थोडंसं आहे ना आपण स्किन केअर करू. सध्या आहे ना थोडंसं जास्त मी कॉन्सन्ट्रेट करते, कारण काय होतं माहिती का, हे जे काही नैसर्गिक घटक वगैरे आहेत ना जे आपण जर रोज आपल्या स्किनला जर अप्लाय केले ना तर त्याचा हळूहळू पण चांगला रिझल्ट आपल्याला मिळतो. कारण आहे ना जसजसा उन्हाळा वाढतो ना तसतसं माझ्या चेहऱ्यावर थोडेसे पिंपल्स म्हणा किंवा काळे डाग यायला सुरुवात होते. तर ह्यावेळेस विचार करते की ते येऊ नये यासाठी आपण अगोदरच थोडासा आहे ना प्रयत्न जर केला ना तर नक्कीच आपली स्किन जी आहे ना ती छान नितळ व्हायला उपयोगाची होते. त्याच्यामुळे ना मी काय केलं, थोडीशी मुलतानी माती घेतली आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं आहे ना आपलं जे मध असतं ना ते मिक्स करून आणि मग ते चेहऱ्यावर अप्लाय केलं आहे आणि चेहरा आहे ना व्यवस्थित असं सुकवू द्यायचा आणि त्यानंतर मग आहे ना थोडंसं पाणी लावून चेहऱ्याला मसाज करायची, तर आपल्याला आहे ना चांगला रिझल्ट मिळतो. तुम्ही माझा चेहरा बघत असाल, जसजसं आपण याला वापरतो ना तसतसं आपल्याला खूप छान रिझल्ट आहे ना आपल्या चेहऱ्यावरच बघायला मिळतो. काही काळे डाग वगैरे असेल किंवा स्किनसुद्धा अशी डल पडलेली असेल ना तर फ्रेश आणि चेहऱ्यावर ग्लो यायला मदत होते. तर त्यानंतर ना छान मस्तपैकी ना ड्रेस प्रेस केला. आता आहे ना तुम्हाला असं वाटत असेल की घरात राहूनच ड्रेस प्रेस करण्याची काय आवश्यकता, की थोडंसं आपणच आपल्याला अपडेट केलं पाहिजे. कारण आहे ना आपण जेव्हा आरशासमोर उभा राहतो ना तर त्यावेळेस एक स्वतःचा कॉन्फिडन्ससुद्धा बिल्टअप व्हायला आहे ना खूप सारी मदत होते. तर मी ना एक बाजूला छान तयारी करून आता आलेली आहे आणि स्पर्शूना झोपी गेलेली होती, पण ती सोफ्यावर आणि उलटी अशी सोफ्यावर झोपलेली होती. म्हटलं हिला नुसता हात जरी लावला ना तरी पण ही लगेचच उठून जाते.
आणि तसंच झालं, लगेच उठून गेली आणि रडत रडत माझ्याकडे आली. मग तिला उचलून आणि सोफ्यावर टाकलं. म्हटलं आता झोपेल की काय, पण तिचं असं असतं, एकदा तिची झोप मोडली की मोडली, पुन्हा झोपायचं नावच तिचं नसतं. तर मग म्हटलं जाऊ दे आता, ही नाही झोपणारच नाही, त्याच्यामुळे वेळ वाया घालवून काही उपयोगही होणार नाही, टाइमपास करण्यामध्ये काही अर्थ नाही. कारण आहे ना की मला थोडीशी सर्दी जाणवत होती, तिची तब्येत थोडीशी बिघडलेली होती. मग म्हटलं तिला गोळ्या औषधं वगैरे देऊन आराम करायला लावू. पण लहान लेकरं कसे असतात, सुट्टीचा दिवस असतो, गोळ्या औषधं घेतल्यानंतर त्यांच्यामध्ये थोडीशी तरारी येते आणि मग त्यांना काही झोपावंसं वाटत नाही. की माझ्या बाबतीमध्ये तर बऱ्याचदा असं होतं की तिला आहे ना दुपारच्या वेळी झोपायला अजिबात आवडत नाही. म्हणजे तिने औषधं वगैरे जरी घेतले तरी पण ती दुपारच्या वेळी झोपत नाही, बसून राहील, अंगावर ब्लँकेट घेऊन राहील, पण झोपत मात्र अजिबात नाही. तर मग म्हटलं जाऊ द्या, तेवढीच आहे ना स्पर्शूला तिची कंपनी पण होईल, कारण स्पर्शूची ऑलरेडी थोडीशी झोप झालेली होती. आणि तिचं कसं आहे, तिची एक झोप झाली की बस तिला तेवढंच पुरेसं असतं, जास्त दोघीही झोपत नाही. आणि आज आहे ना मला करायचं होतं दळण. मागेच मी ना गव्हाचा एक कट्टा आणलेला होता, पण त्याच्यामध्ये ना इंजेक्शन वगैरे टाकलेलं नव्हतं. मेडिकलमध्ये जर आपण गेलो ना तर गव्हामध्ये किडे वगैरे होऊ नये किंवा बादळं वगैरे असतात ना तर ते होऊ नये, त्यासाठी ना मी नेहमी ना इंजेक्शन टाकत असते. तर त्याच्यामुळे आहे ना बादळं म्हणा किंवा अळ्या वगैरे असं काही गव्हाला लागत नाही. तुम्ही ना हे जे इंजेक्शन आहे ना ते तुमचं कुठलंही कडधान्य असो त्यामध्ये जर टाकलं ना तर खूप चांगलं असतं, त्याने अळ्या वगैरे असं होत नाही आणि सेफ पण राहतात आणि खूप दिवस चांगले टिकतात. लास्ट टाईम आहे ना मी हे इंजेक्शन टाकलेलं नव्हतं, तर शेवटी शेवटी ना खूप असं म्हणजे मला त्रास झाला निवडायला, कारण खूप बादडं झाली होती आणि थोडी थोडी ना नॉर्मल एक अर्धी ना त्याच्यामध्ये आळी दिसायला लागली होती. त्यामुळे ह्या वेळेस आहे ना न चुकता मी ते इंजेक्शन घेऊन आली, कारण लास्ट टाईमचं इंजेक्शन तसंच होतं. त्यामुळे मी म्हटलं कदाचित ते राहिलं असेल, पण ते खोलून बघितलं तर त्याच्यामध्ये अजिबात इंजेक्शन राहिलेलं नव्हतं, ते सगळं उडून जातं हळूहळू. आणि हे इंजेक्शन आहे ना यामध्ये कसं ठेवायचं, एक छोटीशी ना अशी रिफिल येते, ती पण काचेची असते. तिचं जे पुढचं तोंड असतं ना ते व्यवस्थित आपल्याला फोडायचं असतं, कशाने पण फोडायचं, म्हणजे तुमच्याजवळ छोटासा असं दगड वगैरे असेल तर दगडाने म्हणा. आता मी कानच होती माझ्याजवळ, त्या कानसने छान पुढचं तोंड आहे ना त्याचं ते फोडलेलं आहे आणि पुन्हा त्याच पिशवीमध्ये ना ठेवायचं आणि ते ना गव्हामध्ये ना असं फक्त आहे ना डीप करायचं. त्या औषधाचा वास आहे ना त्या गव्हाला बरोबर लागतो आणि मग त्याच्यानंतर आहे ना अजिबात असे किडे म्हणा बादळं वगैरे अजिबातही गव्हामध्ये होत नाही. फक्त ते जे गहू आहे ना ते आपल्याला हवाबंद ठेवावे लागतात किंवा एखादी दोरी वगैरे असेल, तुम्ही जर गोणीत ठेवले असतील गहू तर त्या दोरीने छान मस्तपैकी बांधून घ्यायचं.
आणि इथे ना झालं काय माहिती आहे का, जेव्हा मी ती ना काचेची जे इंजेक्शन आहे ना तर ते फोडत होते, तर तेव्हा ना ती काच जी आहे ती माझ्या हाताला लागली आणि हातातून आहे ना थोडंसं असं रक्त वगैरे वाहायला लागलं.
तर मी थोडंसं ना पाण्याखाली धरलं, पण ते रक्त ना कंटिन्यूच वाहत होतं. तेवढ्यात मग ना किट्टू आली आणि ती ना कॉटन घेऊन आली मला. मला बोलली की आई ना हाताचं ते रक्त पुसून घे. म्हणजे खरंच मला इतकं छान वाटलं ना की आपलं कोणीतरी ना काळजी घेणारं कायमस्वरूपी आहे. म्हणजे नवऱ्याच्या स्वरूपात का होईना, लेकरांच्या स्वरूपात का होईना, पण ही गोष्टसुद्धा आहे ना एक आपल्या मनाला सुखाची ना झुळूक देऊन जाते, हे तितकंच खरं. खरं तर सांगू का, आपण गृहिणी सकाळपासून संध्याकाळपर्यंत खूप साऱ्या अशी कामांमध्ये गुरफटलेलं असतो. किती नाही म्हटलं तरी पण ना कळत न कळत आपल्या मनावर एक ताण येत असतो कामांचा किंवा इतर काही गोष्टीसुद्धा असतात. कधी कधी आपल्याला काही गोष्टींबद्दल आहे ना निर्णय वगैरे पण घ्यायचे असतात.
तर ह्या गोष्टी ना आपल्या मनावर एक प्रकारचा तणाव निर्माण करत असतात.
तर अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी जेव्हा आपल्या आयुष्यात घडतात ना, तेव्हा ती एक सुखाची झुळूक किंवा आनंदाची झुळूक आपल्यासाठी ना देऊन जात असतात. मला इतकं छान वाटलं ना, म्हणजे खरं तर सांगते ना,
आनंदी राहणं किंवा सुखी राहणं याची संकल्पना यापेक्षा काही वेगळी असेल असं मला अजिबातही वाटत नाही. आपण काय करतो माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा एखादं संकट येतं ना, तर त्यावेळेस ती परिस्थिती चेंज करण्याचा आपण प्रयत्न करत बसतो.
त्यावर आपण विचार करत बसतो की हे कधी चेंज होईल, त्यानुसार मग मी माझं आयुष्य चेंज करेल. पण ना खरं सांगू का तुम्हाला, जीवनामध्ये ना कधीच ज्या काही आपल्या मनाविरुद्ध गोष्टी असतात ना त्या पहिले कधीच चेंज होत नाही. त्यासाठी ना आपल्याला स्वतःला बदलावं लागतं. आपण जेव्हा बदलतो ना
तर तेव्हाच हळूहळू सिच्युएशन बदलायला लागते आणि मग आपल्याला आहे ना त्या गोष्टी चांगल्या दिसू लागायला लागतात.
थोडक्यात ना मला असंच म्हणायचं आहे की आपण जो चष्मा घातलेला आहे त्या पद्धतीने आपण जगाला बघत चालतो. त्यामुळे ना नेहमी ना पॉझिटिव्हिटीचा चष्मा आपण आपल्या डोळ्यांवर जर घातला ना तर सगळं जग आपल्याला सुंदर दिसायला लागतं. आता बऱ्याच वेळा अशी सुद्धा परिस्थिती येते की इतकी नकोशी वाटते, कधी कधी काहीच करावंसं वाटत नाही, अगदी असं मन आहे ना उदास होऊन जातं आणि आपल्याला असं वाटतं की कुठेतरी लांब दूर निघून जावं, काहीच नको आणि एकटंच राहावं.
आणि अशा सिच्युएशनमध्ये ना आपण स्वतःच स्वतःला खूप सारं कोसत राहतो.
पण आहे ना खरं सांगू का तुम्हाला, ती जी परिस्थिती आहे ना त्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला काहीतरी नवीन करता आलं पाहिजे. आपल्या मनाला आवडेल किंवा आपल्या मनाला जे रुचेल पटेल अशा गोष्टीसुद्धा आपल्याला करता आल्या पाहिजे.
जर तुमच्याकडे कुणी नसेल ना बोलण्यासाठी, तर एकदा तुम्ही ना झाडांशी बोलून बघा. आपण जेव्हा झाडांजवळ व्यक्त होतो ना, तर तेव्हा आपलं मन आहे ना हलकं व्हायला खूप सारी मदत होत असते. हे तितकंच खरं बरं का. म्हणजे अगदी जिवलग आपला मित्र किंवा मैत्रीण असल्यासारखं ना झाडे आपल्याला खूप सारा आधार देत असतात. त्याच्यामुळे ना झाडा किंवा प्लांटेशन करणं आपल्या आजूबाजूला बाल्कनीमध्ये म्हणा किंवा आपल्या घराच्या भोवती झाडं लावणं सुद्धा खूप गरजेचं आहे.
माझ्या तरी मते ना कुठल्याच गोष्टीला ना आपण ना पैशामध्ये ना तोललं नाही पाहिजे. म्हणजे पैशांचंच महत्त्व जास्त आहे असं कधीही नसतं. काही गोष्टी ज्या असतात ना त्या जर आपण आपल्या आवडीसाठी केल्या ना आणि तिथे जर आपल्याला पैसेही मिळत नसेल पण त्या गोष्टीमुळे आपल्या मनाला आनंद होत असेल, आपण जर तिथे सुखी राहत असू ना, तर ती गोष्ट नक्कीच आपण केली पाहिजे असं मला वाटत असतं. कारण ना बघा, बऱ्याच वेळा ना असं होतं की आपण एखादी गोष्ट आहे ना करतो, पण नंतर आपण त्याचा विचार करतो की काय आपण उगाचच ही गोष्ट करतो आहे, याच्यातनं आपल्याला थोडी काही पैसे वगैरे मिळत आहेत. पण त्यापेक्षा सुद्धा जास्त असंही महत्त्वाचं असतं की कधी कधी ना ती गोष्ट जर आपलं मनाला विरंगुळा मिळत असेल किंवा त्या गोष्टीतून ना किती नाही म्हटलं तर आपण काहीतरी गोष्ट शिकत असतो, आपल्याला शिकायला मिळत असतं, ते सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. प्रत्येक ठिकाणी ना पैसाच महत्त्वाचा नसतो. त्यामुळे ना जिथे कुठे आपल्या मनाला विरंगुळा होईल, आपलं मन आनंदित होईल, आपण अशा गोष्टी केल्या पाहिजे किंवा अशा ठिकाणी आपलं मन जे आहे ते आपण व्यस्त ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि नक्कीच ती गोष्ट आहे ना आपल्या मनाला एक प्रकारचा आहे ना आनंद नेहमीच देऊन जात असते. आणि खरं आहे बरं का, रोज रोजचं तेच रुटीन, रोज रोजची तीच कामं, रोज रोजचं सगळं तेच तेच करून सुद्धा आपल्याला आहे ना कधी कधी कंटाळा येतो आणि अशा वेळी ना मग आपलं मन उदास होऊन जातं. तर अशा सिच्युएशनमध्ये म्हणजे जेव्हा कधी आपल्याला निगेटिव्हिटी येते किंवा जेव्हा कधी आपलं मन उदास होतं ना, तर त्यावेळेस त्यातून काहीतरी चांगलं करण्याचा आपण प्रयत्न करायचा. आपण विचार करायचा की ह्या सिच्युएशनमध्ये सुद्धा आपल्याला कुठे आपल्या मनाला एक विरंगुळा होईल किंवा जर कुणाला वाचनाची आवड असेल किंवा कुणाला काही जवळ कला असेल किंवा कुणाला गाणं म्हटल्यामुळे जर स्वतःला शांत वाटत असेल तर तसं काहीतरी आपण केलं पाहिजे. किंवा कधीकधी ना थोडासा बाहेर फेरफटकासुद्धा मारून आलो आपण किंवा आपल्या एखाद्या मैत्रिणीशी फोनवर जुन्या काही गोष्टींची आठवण काढून गप्पा मारल्या तरीसुद्धा आपल्या मनाला एक आनंदाचे झुळूक किंवा तिचा स्पर्श अलगद देऊन जात असतो, हे तितकंच खरं. तर त्यामुळे ना अशा वेळी आपल्या मैत्रिणीशी म्हणा किंवा आपली बहीण असेल तर बहिणीशी सुद्धा आपण जर गप्पा मारल्या तर आपलं मन जे आहे ना ते आनंदित व्हायला खूप सारी मदत होते. थोडक्यात म्हणजे काय, ज्या गोष्टीमुळे आपल्याला उदासीनता आलेली आहे तो जो काही काळ आहे तो थोडा वेळ जाऊ देऊन आपल्या मनाला विरंगुळा होतो तिथपर्यंत आणि ती जी गोष्ट आपल्याला निगेटिव्हिटी ही आपल्या मनाला जी टोचत होती ना तर तो वेळ निघून जातो आणि त्याची जागा आहे ना थोड्याच वेळामध्ये एक पॉझिटिव्हिटी घेत असते. आणि थोड्या वेळाने मग आपणच विचार करतो की अरे देवा, ही जी गोष्ट आहे ती अतिशय ना चुकीची होती किंवा आपण टाइमपास किंवा व्यर्थ वेळ घालवत होतो. कारण कुठल्याही गोष्टीला ना थोडासा आपण वेळ जर दिला विचार करायला ना तर नक्कीच, किंवा आहे ना न विचार करता सुद्धा ती वेळ तशीच जाऊ दिली ना तरीसुद्धा आपल्याला सोल्युशन मिळत असतं. म्हणजे ना बघा, ती पर्कची जी ॲड आहे बघा, कुठल्या तरी कॅडबरीची ॲड आहे I think so, काही न केल्यामुळे खूप काही झालं बुवा असं. तर त्यामुळे ना एखादी गोष्ट जर आपल्याला रुचत नसेल ना तर त्यावेळेस काहीच करायचं नाही, आपोआप जी वेळ आहे ना ती सोल्युशन देऊन टाकते आणि नंतर आपोआपच आपण ना आनंदित होऊन जातो. त्यामुळे ना जग बदलण्यापेक्षा ना आपण स्वतःला बदलणं फार गरजेचं आहे. आपण आनंदी राहण्यासाठी आपण काय केलं पाहिजे या गोष्टीचा विचार आपण स्वतःहून अंतर्मनातून जर केला ना तर आपण नक्कीच कायमस्वरूपी आनंदी राहू शकतो. कारण आनंद राहणे ही एक अशी गोष्ट आहे की जी आपण कुठल्या दुकानातून जाऊन विकत आणू शकत नाही किंवा एखाद्याकडनं ना आपण उसनेसुद्धा घेऊ शकत नाही. त्यासाठी आपल्या मनाची तयारी पाहिजे आणि त्यासाठी आपल्या मनाचं जे पूर्वसूचक आहे ना ते आपण बदलण्याची तयारी ठेवली पाहिजे किंवा ते आपण बदललं पाहिजे आणि त्याची सुरुवात आपण आजपासूनच केली पाहिजे. आजपासून म्हणण्यापेक्षा आत्तापासूनच केली पाहिजे, तरच आपण कायमस्वरूपी आनंदी राहू शकतो. आणि तो आनंदाचा चष्मा जेव्हा आपण आपल्या डोळ्यांवर घालू त्यावेळेस आपल्याला सगळं जग आनंदी दिसेल. थोडक्यात मला असं म्हणायचं नाही आहे की प्रत्येक सिच्युएशन जी आहे ना ती आपल्या आयुष्यामध्ये सारखीच येणार आहे. कमी जास्त प्रमाणामध्ये आपल्याला किती स्ट्रेस आला ना तर मला असं वाटतं की त्यावेळेस ना थोडंसं शांत विचार करून किंवा शांत डोक्याने विचार करून आपण ना त्या परिस्थितीवर मात करण्याचा जर प्रयत्न करत राहिलो ना तर प्रयत्न अंती परमेश्वर हा नक्कीच असतो. आणि नंतर जे आहे ना फळं ती आपल्याला एवढा आनंद देऊन टाकतात. आणि जे आपण प्रयत्न करतो आहे, जी आपल्याला कठीण परिस्थिती चाललेली आहे ना ती कठीण परिस्थिती आपल्याला अनुभव देऊन चालत जाते आणि त्या अनुभवातून आपण आपलं पुढचं आयुष्य जे आहे ना ते जगतानासुद्धा आपल्याला खूप सुखकर होऊन जातं. म्हणजे ते अनुभवाचे धडे जे आहेत ना आपल्याला मिळालेले कठीण काळातले, ते आपलं पुढचं आयुष्य जगायला आपल्याला खूप सारे उपयोगी पडतात. तर त्यामुळे ना आपण नेहमी आनंदी राहिलं पाहिजे. तर बघा, बोलता बोलता माझ्या कामाचं जे आहे मारुती रायाचं शेपूट आता हळूहळू कमी होत चाललेलं आहे. आणि खरं सांगू का, कामं ही मारुती रायाच्या शेपटीसारखीच असतात, हळूहळू हळूहळू लांबतच चालतात. आपण कितीही कामं करा ते काही संपत नाही. त्यामुळे आपण स्वतःच एक दी एंड हा ठरवून घेतला पाहिजे की जेणेकरून त्या कामाचं सुद्धा स्ट्रेस आपल्या मनावर नाही आलं पाहिजे आणि आपण सुद्धा अतिशय आनंदी राहून कामं करायला तयार राहावं. यासाठी आपण ना आपल्या रोजच्या जे काही रुटीन आहे त्यातून थोडासा ब्रेक हा नक्कीच घेतलाच पाहिजे की ज्यामुळे आपल्याला एक फ्रेश असल्याचा सुद्धा अनुभव मिळत राहतो. हे तितकंच खरं. आपण जर कुठे गार्डनला म्हणा, कुठे बाहेर गेलो तर नक्कीच आपल्याला खूप छान वाटतं. आपला छंद जोपासला तरीसुद्धा आपल्याला एक मनाचा विरंगुळा झाल्यासारखा होतो. हे तितकंच खरं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आणि सगळ्या ताईंनी मला आणि मैत्रिणींनी प्रॉमिस करायचं आहे की आजपासून, इनफॅक्ट आत्तापासूनच प्रत्येकजण कुठल्याही सिच्युएशनमध्ये
स्वतःला त्रास होईल अशा गोष्टी अजिबातही करणार नाही
आणि हसत हसत कमेंट करायची आहे. हेही तितकंच खरं. म्हणजे माझी प्रत्येक ताई कमेंट करताना मला आनंदी आहे याचा अनुभव मिळाला पाहिजे. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.